हाय एव्हरीवन, कसे आहात सगळेजण? I hope मजेतच असाल. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत किचनमधील ग्लास कंटेनर कसे स्वच्छ धुवायचे आणि सुंदर पद्धतीने ऑर्गनाईज कसे करायचे. ही पद्धत जर तुम्ही वापरली तर किचन नेहमी नेहमी स्वच्छ आणि नीटनेटकं राहतं. तर हे कंटेनर जे आहेत ना, हे मी डीमार्टमधून आणले आहेत आणि सुंदर आहेत कंटेनर बघा, आणि साईज पण छान आहे. एका कंटेनरमध्ये आपण अर्धा किलो सामान म्हणजे ॲड करू शकतो आणि दुसऱ्या कंटेनरमध्ये 1 किलो अशी त्याची कॅपॅसिटी आहे. तर सगळ्यात आधी काय करायचं, सगळे कंटेनर छान वॉश करून घ्यायचे, सगळे लिक्विडने वगैरे असं, आणि मस्त कडक उन्हात वाळवायचे आणि त्यानंतरच रिफिलिंग करायचं. आणि जे काही तुमचे बाकीचे कंटेनर असतील ना, जे काही सामान वगैरे संपलं असेल ते पण सगळे कपाटातले काढा, वेगवेगळे करा. फुटलेले जे कंटेनर असतील ते बाजूला काढायचे. तर डिशवॉश लिक्विडने धुवून झाल्यानंतर जे काही असतात बाकीचे हळद मसाल्याचे डाग वगैरे ते सगळं निघून जातं. म्हणून स्वच्छ पाण्याने व्यवस्थित कंटेनर उलटे करून पूर्ण कोरडे करायचे आणि मग नंतर ते व्यवस्थित ठेवायचे. आणि एकसारखे कंटेनर एकत्र ठेवायचा प्रयत्न करायचं. कसं लहान, मध्यम आणि मोठे कंटेनर वेगवेगळे ठेवायचे. म्हणजे रोज वापरायचे कंटेनर जर पुढच्या बाजूला ठेवले ना तर आपल्याला कसं हँडी करायला व्यवस्थित होतात ते. आणि शक्यतो लेबल लावलं तर खूप लवकर सापडतात, पण आता सध्या लेबल नव्हतं माझ्याकडे, त्यामुळे मग मी असंच ठेवलं. आणि कसं छान असं ऑर्गनाईज करून ठेवलं ना आपण तर किचन पण स्वच्छ दिसतं, वेळ वाचतो, वस्तू शोधायला त्रास होत नाही आणि छान दिसतं किचन, सुंदर नीटनेटकं आणि छान दिसतं आपलं किचन. तर बघा आता मी स्वच्छ आणि धुवून ठेवले छान. तर बघा मस्त उन्हात वाळवून घेतले मी त्यांना कडकडीत. आणि मग नंतर आता आपण रिफिलिंग करूया. आणि सगळ्यात जे मोठे कंटेनर ना ते 1 kgचे आहेत, त्याच्यामध्ये ना डाळी वगैरे मी रिफिल करणार आहे. आणि जे समोरचे एअरटाईट कंटेनर आहेत ना, ह्याच्यात ड्राय फ्रूट्स वगैरे, मुलांचं बिस्किट वगैरे असं यूज करणार आहे. आता जेवढे काही माझ्याकडे पॅकेट बंद आहेत तेवढे मी ओपन करून याच्यात रिफिल करण्याचा प्रयत्न करणार आहे, पण जे काही नाही आहे ते असंच ठेवणार आहे सध्या. कसं म्हणजे एक्स्ट्राचं काही आपण सामान आणलं ना ते आपल्याला मग भरता येतं. आणि सगळेच जर भरलेलं असले ना मग, आणि कुठलेही कंटेनर काय करायचं, पूर्णपणे कुठलीही वस्तू खाली होऊ द्यायची आणि नंतर ते संपल्यानंतर कुठलंही कंटेनर वॉश करायचं, त्याला पूर्णपणे कोरडं करायचं उन्हात वाळवून आणि त्यानंतरच कुठलीही वस्तू भरायची. म्हणजे कसं वस्तू अजून छान राहतात. आणि हे कंटेनर ना मी डीमार्टमधून आणले होते, इतके छान आहेत ना हे आणि क्वालिटी पण मस्त आहे. 99 रुपीजला काहीच महाग नाही आहे ना. 99 रुपीजला 1 kg पण 99लाच मिळाले मला आणि अर्धा kg पण त्याच रेटमध्ये मिळाले. आणि एवढे अफोर्डेबल किमतीमध्ये एवढे सुंदर आणि इतके छान कंटेनर कोणाला नको ना. कारण कसं हे असे सुंदर सुंदर कंटेनर जर असले ना आपल्या किचनमध्ये तर छान वाटतं आणि ऑर्गनाईज दिसतं किचन, सुंदर दिसतं. त्यामुळे मी तर हेच यूज करते. माझ्याकडे प्लास्टिक खूप कमी आहे आधीपासून. मी ब्लॉगिंग करायच्या आधीपासूनच माझ्याकडे असे सगळे नवीन घरात आम्ही आलो ना राहायला तेव्हापासूनच मी सगळे कंटेनर असे स्टेप बाय स्टेप जमा केले. एकत्र नका घेऊ, पण असं स्टेप बाय स्टेप जमा केले ना तर आपलं किचन एकदम छान आणि सुंदर दिसतं. तर बघा आता किती छान दिसतंय बघा, मुगाची डाळ दिसते, हरभऱ्याची डाळ ठेवली मी. आता एका ह्याच्यात खारीक भरली, मग एका ह्याच्यामध्ये बघा हे छोटे मिनी पापड येतात ना, ते पण नेहमी पटकन आपल्याला लागतात कधी कधी जेवणासोबत तळायला, आणि समोर दिसलं म्हणजे आपण पटकन त्याचा घेऊन वापर करतो. जर असं एका कंटेनरमध्ये मोठ्या असं भरून ठेवलं ना मग ते तसंच राहून जातं आणि खाल्लं पण जात नाही. त्यामुळे बघा हे नाचणीचे पोंगे आहेत आणि हे पोंगे तर माझ्या मुलांना खूप आवडतात, त्यामुळे मी नेहमी आणूनच ठेवते. तर बघा नुसतं कंटेनर रिफिल केल्यानंतर किती सुंदर दिसत आहेत. तर अशा प्रकारे ऑर्गनाईज आणि सुंदर आणि नीटनेटकं जर आपण हे किचन ठेवलं ना तर आपल्याला पण आणि दुसऱ्यांना बघायला पण खूप छान वाटतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बघा आता स्टेप बाय स्टेप आहेत ना, एकाच लाईनीत एकसारखे कंटेनर ठेवायचे, नाही तर लहान मोठे छोटे असे नाही ठेवायचे. म्हणजे काय ते व्यवस्थित दिसायला पण दिसत नाही आणि आबडधोबड असं दिसतं ते. त्यामुळे कसं एका लाईनीत मावतील असे व्यवस्थितच ठेवायचे. बघा आता मी 7 आणले होते, हे 6 एकदम परफेक्ट बसले इथे, म्हणजे एवढीशी पण जागा शिल्लक राहिली नाही का हे झालं नाही. आता बघा आता ह्या साईडला पण मी नेहमी रोज वापरायचे जे आहेत ना ते सगळे कंटेनर आता जे काही होते ते पण मी काढले आणि जे खाली झाले होते ते पण वॉश केले आणि जे ज्यांना नवीन आणलं होतं रिफिल ते पण त्याच्यात रिफिलिंग केलं. अशा प्रकारे सगळे व्यवस्थित एकसारखे ठेवायचे. तर बघा किती सुंदर आणि ऑर्गनाईज दिसतं.
तर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा आणि आरोग्याची काळजी घेत चला.